तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ स्वागत करतोय तुमचं तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच Saurabh graphics designer S G D या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. आपण जी कम्युनिटी पोस्ट टाकलेली आहे त्याचप्रमाणे आपण पंचवीस दिवसाचा जो क्लास आहे तो आपण तयार करणार आहोत. तुमच्या स्क्रीनवर आपल्या क्लासची फोटो आहे तो तुमच्या क्लासवर दिसून जाणार दिसलेलाच असेल. ते आपण कशा बाबतीत करणार आहोत तर ते आपण पिक्सल लॅब या ॲप्लिकेशन बाबतीत क्लास घेणार आहोत. हा क्लास पंचवीस दिवसाचा आहे मोबाईलवरती, एकदम नादचखुळा क्लास असणार आहे. माहितीपूर्ण व्हिडिओ आपण हा प्रोव्हाइड केलेला आहे. तुमच्या स्क्रीनवर थंबनेलसुद्धा दिसत असेल. त्याचप्रमाणे आजचा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. कालच्या व्हिडिओला अजून प्रतिसाद द्या, म्हणजे तुम्हाला त्याची जी पी एल पी फाईलची लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात येईल. तर आपल्या क्लासमध्ये पंचवीस दिवस हा क्लास रेग्युलरली आपल्या चॅनेलवर व्हिडिओ अपलोड होणार आहेत. पहिला जो पाच दिवस आहेत ते बेसिक ॲडव्हान्सवर मोबाईलच्या पिक्सल लॅबवर असणार आहेत. त्यानंतर पुढचे सर्व व्हिडिओ आपण प्रत्येक टॉपिकवर प्रोव्हाइड करून देणार आहोत. बेसिक ॲडव्हान्स प्लस टॉपिक असा आपला भाग असणार आहे. त्यानंतर याच्यावर आपण पी एल पी फाईल कशा तयार करायच्या, त्या गुगल ड्राईव्हमध्ये कशा सेंड करायच्या, प्लस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कशा द्यायच्या, ते सुद्धा आपण एक दिवस क्लासच्या शेवटच्या दिवशी आपण प्रोव्हाइड करणार आहोत तुम्हाला सांगण्यासाठी. अशाच प्रकारच्या सर्व माहितीपूर्ण व्हिडिओज मी तुम्हाला हळूहळू प्रोव्हाइड करून देईन आपल्या क्लाससंबंधी. आपला जो क्लास आहे तो चोवीस दिवस चोवीस दिवसांनी म्हणजे चोवीस तारखेला चालू होणार आहे. आज बावीस तारीख आहे, आपला क्लास चोवीस तारखेला चालू होणार आहे. चोवीस तारखेपासून पुढचे पंचवीस दिवस आपण रेग्युलरली आपल्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड होणार आहेत. तुम्हाला थंबनेलसुद्धा व्यवस्थितरित्या प्रोव्हाइड करून दिलेल्या आहेत, ते तुम्हाला लगेच कळून जाणार आहे. त्याचप्रमाणे ह्या ज्या क्लासला कोणत्याही प्रकारचे शुल्क नसणार आहे. आपल्या कम्युनिटी पोस्टमध्ये मी खाली टीप दिलेली आहे. या क्लासचा उद्देश शिकणे हाच आहे, दुसरा कोणताही उद्देश आपण दिलेला नाही. तर मित्रांनो, असाच या क्लासबद्दलची ही जी थोडीफार आपण माहिती दिली, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. अशाच माहितीपूर्ण आणि नवीन नवीन व्हिडिओमध्ये आता लवकरात लवकर भेटूया. आता आपण भेटणार आहोत चोवीस तारखेला आपल्या पहिल्या क्लासच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.